रंगमुद्रा युवा प्रतिष्ठान, वडगाव गुप्ता, तालुका नगर सादर करीत आहे दोन अंकी नाटक मर्म.
काल परवापर्यंत मला पराभवाची धास्ती वाटत होती, आज मला विजयाची धास्ती का वाटते? परमेश्वरा, अशा विजयापासून माझ्या वैऱ्यांना सुद्धा सुरक्षित ठेव. हातात पुष्पांच्या माळा घेऊन वीरांना सामोरे जाण्याचा तुझा परिपाठ, आज मात्र अश्रूंची माळ घेऊन तू माझ्या समोर येत आहेस. मी शस्त्र संन्यास घ्यायला तयार आहे.
तुम्ही सिनेमा किंवा सिरियल मध्ये का नाही ट्राय करत हो?
सिनेमात मला इंटरेस्ट नाही. नाटक म्हणजे जिवंत कला. अग्निकुंडात लिलया मारलेली उडी, बाहेर येताना चमकून निघायचं, ऊर्जा घेऊन यायचं, आणि जर समजा निखाऱ्यात भाजलोच तर निखाऱ्याप्रमाणे तेजस्वी व्हायचं.
हो, आणि मग पुन्हा अग्निदिव्यात उडी मारण्यासाठी ताऊन सुलाखून निघायचं आणि तेजस्वी व्यक्तिमत्वाप्रमाणे उजळून निघायचं.
करेक्ट.
<laughs> तुमच्याबद्दलची अनेक कोडी मला अस्वस्थ करतात. एक कोडं सुटलं की दहा कोडी नव्याने उभे राहतात. म्हणजे एकीकडे ह्युमॅनिटी, फिलॉसॉफी, इथिक्सवर बोलणारे तुम्ही आणि दुसरीकडे या तुमच्या अपॉइंटमेंट्स.
मोगऱ्याच्या सुगंधात नाहून निघताना मी त्याप्रमाणे दरवळावे असे वाटत असताना ह्या विखारी नजरा मला का चुरगळताय?
सगळे मार्ग आहेत एका साध्याकडे जाणारे, हेच लोकांना समजेनासं झालं. आणि ते साध्य आहे मानवता. तुझ्या आयुष्यात खूप काही घडलंय का? हो, तर मग माझ्याकडे कामिनी येणार आहे, तुझा.
नाही सर, मी जाणार नाही. प्रत्येक वेळी हे असंच होत. तुम्ही फक्त ढग जमा करता आकाशात, आकाशाला स्वरूप देता आभाळाचं, आणि आता आभाळ कोसळेल कोसळेल असं वाटत असतानाच वाऱ्याच्या वेगाने ढग इतस्ततः पसरवून सारं वातावरण बदलवून टाकता.
माझे आई वडील नसताना मी संघर्ष केला, काम करून शिकलो, अनेक प्रकारच्या यातना सहन केल्या, परंतु सगळ्या कसोट्यात खरे उतरून मी शिक्षक प्राध्यापक झालो. एक स्वाभिमानाचा कागद काढला, राजीनामा टाईप केला आणि देऊन टाकला. दोन मिनिटात राजीनामा मंजूर झाला.
सर, कोणत्या तरी प्राक्तन प्रयोजनानेच एकत्र आलो ना. एकमेकांना समजून घेणं, एकमेकांचं दुःख कमी करण्यासाठी काही क्षणांचीच का होईना सोबत करणं हेच मैत्रीचं ध्येय आहे ना रे. दाखव मला काय ते. खूप डायरी मेंटेन करतोस तू, छान.
शाळेत जाताना ना कोणीतरी टोमणा मारला, अरे त्याचा बाप पळून गेला कुठेतरी. कोण होतं माझा बाप? आईच माझं मंदिर आणि आईच माझा देव.
त्या जाणीवा, त्या नेणीवा, त्यांचेच विजांकूर ना ही दुःखांची चादर संपूर्ण आयुष्यभर. मग अखंड जीवनच व्यापतो हा प्रश्न हजार पर्यायी उत्तरांचा. ती गेली तेव्हा पाऊस निनादत होता, मेघात अडकली किरणे हा सूर्य सोडवित होता. ती आई होती म्हणून घनव्याकुळ मीही रडलो, त्यावेळी वारा सावध पाचोळा उडवित होता.
नियतीने माझ्या आयुष्यात मित्राचं आणि माझ्या सख्या विद्यार्थ्यांचं प्रेम एवढं भरभरून दिलंय की साला खरं खरं प्रेम निघून गेलं.
मानव, अजूनही तिची आठवण येते तुला?
व्रण हे काळजात साठले असे की मृदगंध जसा, धन हे काळजात साठले असे की कस्तुरी गंध जसा. आठवण नाही येत रे, सुगंध येतो. काळजाला झालेल्या जखमांचा सुगंध येतो आणि मग आयुष्यावरती भरभरून प्रेम करावं असं वाटतं, प्रत्येक क्षणावर, प्रत्येक श्वासांवर. कारण जखमा सुगंधी आहे काळजाच्या. वो हमें भूल गए, इसमें अजब क्या है फरहाद, हमने भी कभी मेल मुलाकात की कोशिश नहीं की. आगळाच माणसातला प्रकार पाहिला, हा रडे व तो हसे असा विकार पाहिला. हे पसायदान गायले पुन्हा पुन्हा जरी, रागलोभ माणसात चिकार पाहिला. कारुण्यात गौतमा तुला स्मरायला हवे, आज मात्र हिंस्त्र विचार पाहिला. वादळात तू कसा हळूच हात सोडला, सावली पुन्हा मी तुझा नकार पाहिला. मित्रा, सर्वच धर्मग्रंथ आणि धर्म मानवतेचाच संदेश देतात. तुम्ही माझ्या विचारांच्या अर्कांना नाही संपवू शकत.
हा आला त्यावेळी त्यावेळी सगळं संपलेलं होतं.
पण मग मानव सरांनी पुढं काहीच पाऊल उचललं नाही.
मी त्यावेळी मुंबईला होतो. तिकडे आला माझ्याकडे आणि म्हणाला, अनुशिलेचं चांगलं झालं सन्मित्रा, प्रेम त्यागात असतं, कुणाचं काही ओरबाडू नाही माणसाने. ती सुखी झाली. त्यावेळेला तिची काही ख्याली खुशालीची पत्र देखील आली होती, परंतु या महाशयाने न वाचताच पाण्यात विसर्जित केली.
Good afternoon mister Manav. मी ओळखतो तुम्हाला. तुमची ख्याली प्रचलित आहे. तुम्ही जमिनीचे व्यापार करता ना? अनेकदा तिथे दंगेखोर टवाळ लोक असतात, त्यांची हुल्लडबाजी चालू असते, पण तो संवाद मला जरा संशयास्पद वाटला. म्हणतो फार खूप मजा येते. दुसरा म्हणतो आज तर रात्र घालवायची. तिसरा म्हणतो कोणाला काही कळत पण नाही, उचलायची, भोगायची, सोडून द्यायची. मला जरा विचित्र वाटलं हे सगळं काहीतरी. मी बरोबर एक तासानं त्याच रस्त्यावरून तिथून जरा काळोसा घेऊन मी त्या आवाजाच्या दिशेने त्या झाडीत घुसलो. आणखी पुढे गेलो, पुढे गेलो तर पाहतो तर काय, एक पंधरा सोळा वर्षाची मुलगी अत्यवस्थ.
मित्रा, देवता आहेस तू आमच्यासाठी. मित्रा होय, मानव सर कोण? सांगतो सांगतो सगळं सांगतो. आधी तुमचं आलिशान घर तर बघू द्या. वा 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 वा. एकंदरीत तुमचं हे घर बघता आपण एक स्वतंत्र सामाजिक नाटक आहात असंच आम्हाला वाटतं. रंग्या, रंग्याला मोकळं करा. अहो काय मस्त, तुम्ही केस करून त्याला फेस आणला ना पार. हे काय बेस नाही केला. अहो पाच पाच हाफ मर्डरी केल्या तवा रंग्या डगमगला नाही.
ज्या महान विभूतींनी सण उत्सव सुरू केले त्यामागचा त्यांचा हेतू उदात्त होता. त्यातून मानवता प्रस्थापित व्हावी, महापुरुषांचे देवदेवतांचे चांगले आचार विचार त्यांना समजावे. तुझ्यासारख्या माणसांनी त्याचा विपर्यास केला. एका दुष्कृत्य करणाऱ्या माणसाला तू पाठीशी घालतोयस. अनेक माणसं आहेत जे रात्रंदिवस राबतायत ह्या धर्माची महान परंपरा टिकवण्यासाठी. ती परंपरा कधीच खंडित होणार नाही, ते टिकवतील. तुझ्यासारखे नाही. नको प्रयत्न करूस, नाही जमणार ते तुला.
तुझा धर्म कोणता आहे?
माणूस
एक त्याला गणपतीची आरती म्हणायला लावतो ना, तू म्हण ना, बघू तुला येते का? येत असल. एक काम कर, भगवान शंकराचं शिव तांडव स्तोत्र म्हणून दाखव. म्हण की. ए मास्तर, <laughs> मास्तर घाबरलं. ए म्हण की मास्तर. अरे काय करतोय?
माणूस स्वतः कसं जगतो हे महत्वाचं नाहीये, तो जगत असताना इतरांशी कसा वागतो हे महत्वाचं आहे. आणि यातून मग काही धार्मिक संकल्पना निर्माण झाल्या. मग माणूस बदलला, त्याचं भोवताल बदललं, स्थित्यंतर झाली, संक्रमण झाली, परंतु काही मूलभूत तत्व मात्र चिरस्थायी. वर्षों तक वन में घूम घूम, सहे धूप घाव पानी पत्थर, पांडव आए कुछ और निखर, सौभाग्य न सब दिन सोता है, देखिए आगे क्या होता है. मैत्री की राह बताने को सबको सुमार्ग पर लाने को, दुर्योधन को समझाने को, भीषण विध्वंस बचाने को, जब नाश मनुज पर जाता है, पहले विवेक मर जाता है. हरि ने भीषण हुंकार किया, स्वरूप अपना विस्तार किया, डगमग डगमग दिग्गज डोले, जंजीर बढ़ाकर साथ मुझे, हा हा दुर्योधन बांध मुझे, हा हा दुर्योधन बांध मुझे.
बायको दोन वर्षापूर्वी आजारपणात गेली. गरिबीनं कंबरडं मोडलं साहेब. लेकरांचं पोट भरण्यासाठी दिवसभर काम करावं लागतं लेकरासाठी.
आई वडील, पोलीस यंत्रणा, सरकार आपापल्या परीनं संरक्षण करण्याचा प्रयत्न करत आहे.
देखो भाई, भले हम तीनों अलग अलग दिखते हो, मगर तीनों इत्तेफाक से यहाँ एक ही काम के लिए आए हैं. छोड़ दो बच्चों को, वरना तकलीफ सहने के लिए भी बच नहीं पाओगे.
मी नाही घाबरत मरणाला, कारण मला माहिती आहे की मृत्यू हेच एक अंतिम सत्य आहे आणि शाश्वत सत्य आहे. न्याय देणारच.
ए मास्तर, तुझा अभ्यास नको शिकू आम्हाला. अरे जरा आमचा अभ्यास कर, स्वतःच्या जीवाला जप जरा.
आज मात्र तुमचं खरं स्वरूप स्पष्ट झालं बरं का. म्हणजे आजपर्यंत तुम्ही धर्माचा आधार घेतला, आता तो धर्माचा बेगडी रंग उडाला आणि स्वार्थाची कातडी उघडी पडली का दिसली. म्हणजे हे तुम्ही सिद्ध केलंय की कुकर्मांना कुठलंच धार्मिक अधिष्ठान नसतं.
खामोश! ओ भाई, सब्र करो, सी सी टी वी है.
एका विकृत ध्येयासाठी.
ए, ज्यादा बात नहीं कर रहा तू. बोल, बच्चों को छोड़ने का क्या लेगा ना वो बोल.
हम्म मास्तर, रक्कम सांग, मोकळा हो, आम्हाला मोकळं कर.
किंमत बोल. ठीक. परवा न्यायालयात शेवटची तारीख आहे. माझी साक्ष ठरली की केस बंद होणार आणि तुमचे गुंड सुटणार. या.
यशस्वी झाला.
Thanks बाळा. पहिला पेढा तुला.
Sir, congratulation.
अरे thanks dear.
अभिनंदन मित्रा.
अरे मित्रा, thank you. हा विजय घटनाकारांच्या मानवतावादी दृष्टिकोनाचा आहे. हा विजय घटनाकारांच्या प्रखर देशभक्ती आणि अथक परिश्रमातून सर्वसामान्य माणसाला समृद्ध करण्यासाठी तयार झालेल्या त्या महान घटनेचा म्हणजे संविधानाचा विजय.
पण तुमचे विचार त्याचे संपणार नाहीत सर.
सर, तुमचे विचार माझ्यात आहेत, संमित्रा सरांमध्ये आहेत आणि गगनमध्ये सुद्धा.
आणि एवढंच नाही, प्रत्येक भारतीयाच्या मनामनामध्ये आहे. आपण सर्वजण मिळून माणुसकीला जिवंत ठेवूया.
चांगले कर्म हाच धर्म, हे जीवनाचे मर्म.
खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. जगी जे हीन ती पतित.